आमच्या गावातल्या रखमाबाई आठवतात का? अहो बिचाऱ्या त्या म्हाताऱ्या बाई जागेच्या नोंदणीसाठी तहसीलच्या चक्रा मारून अक्षरशः जीव मेटाकुटीला आला होता त्यांचा. कागद हरवणार नाही ना, कोणी फसवलं तर काय, ही भीती सारखी मनात असायची. पण मग त्यांना कोणीतरी सांगितलं आमच्या महसूलशाही चॅनलबद्दल. तिथली माहिती बघितली त्यांनी, संपर्क साधला आणि त्यांचं अवघड काम एकदम सोपं झालं. तर महसूल आणि कायद्यांबाबत अशीच विश्वसनीय आणि उपयुक्त माहिती हवी असेल ना, मग महसूल शाही यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आज आपण अशाच एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, जो आपल्या सगळ्यांच्याच फायद्याचा ठरू शकतो. विषय आहे द रजिस्ट्रेशन बिल 2025. हा एक नवीन कायदा येतोय, जो मालमत्ता नोंदणीची किचकट प्रक्रिया सोपी, जलद आणि खूप सुरक्षित बनवू शकतो असं म्हणतात. आणि याबद्दल सविस्तर माहिती देण्यासाठी, खोलात जाऊन समजावून सांगण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत एक तज्ज्ञ, ज्यांनी गेली अनेक वर्षे महसूल आणि मालमत्ता कायद्याच्या क्षेत्रात काम केलंय आणि हजारो लोकांना मार्गदर्शनही केलं आहे. स्वागत आहे तुमचं आमच्या चर्चेत.
नमस्कार.
चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी हा नवीन रजिस्ट्रेशन बिल 2025 नक्की आहे तरी काय आणि आपला जो जुना म्हणजे तो 1908चा कायदा, तो बदलण्याची गरज का पडली?
प्रश्न अगदी योग्य आहे. बघा, हा जो रजिस्ट्रेशन बिल 2025 आहे ना, हा एक प्रस्तावित कायदा आहे, जो आपला सध्याचा म्हणजे 100 वर्षांहून अधिक जुना असलेला 1908चा रजिस्ट्रेशन कायदा आहे, त्याची जागा घेईल.
100 वर्षांहून जुना? बापरे!
हो, आणि याचा मुख्य उद्देश काय, तर मालमत्ता नोंदणीची प्रक्रिया आहे ना, ती सोपी करायची, जलद करायची, पारदर्शक बनवायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती अधिक सुरक्षित करायची आहे. मे 2025मध्ये ग्रामीण विकास मंत्रालयाच्या भूमी संसाधन विभागाने याचा मसुदा आणला होता आणि जूनपर्यंत लोकांकडून मतं मागवली होती.
अच्छा.
गरज का पडली, तर सध्याची पद्धत खरंच खूप वेळखाऊ आहे. लोकांना खूप हेलपाटे मारावे लागतात, अनेकदा मध्यस्थांवर अवलंबून राहावं लागतं आणि दुर्दैवानं फसवणुकीलाही त्यात वाव मिळतो.
बरोबर आहे.
बचत होईल. आणि ऐकलंय की सगळ्यात मोठा बदल म्हणजे ऑनलाईन नोंदणी. ती अनिवार्य होणार आहे. म्हणजे आता खरंच तहसील ऑफिसच्या किंवा त्या सब रजिस्टर ऑफिसच्या फेऱ्या बंद. हे ऐकायला तर खूपच म्हणजे भारी वाटतंय.
हो, बरोबर आहे. या कायद्याचा तोच तर मुख्य आधार आहे. यानुसार मालमत्ता नोंदणी जी आहे ती मुख्यत्वे ऑनलाईन होईल.
अच्छा.
म्हणजे कसं, तर एक राष्ट्रीय स्तरावरचं ऑनलाईन पोर्टल असेल. त्यावर आपल्याला जी काही आवश्यक कागदपत्र आहेत ती स्कॅन करून अपलोड करायची. नोंदणी फी, स्टॅम्प ड्युटी वगैरे सगळं ऑनलाईन भरायचं आणि नोंदणी झाली की डिजिटल प्रमाणपत्र पण ऑनलाईनच मिळणार.
अरे वा!
याचा फायदा कोणाला होईल, विचार करा. शहरातले नोकरदार, ज्यांच्याकडे वेळ नसतो.
हो, बरोबर.
परदेशात राहणारे आपले NRI बांधव, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग व्यक्ती, इतकंच काय तर ग्रामीण भागातल्या सामान्य लोकांना सुद्धा याचा खूप फायदा होईल. विनाकारण हेलपाटे वाचतील.
हो ना?
कायदेशीर भाषेत सांगायचं झालं तर हा बदल जुन्या 1908च्या कायद्याचं कलम 17 आहे ना, कोणती कागदपत्र नोंदवायची, आणि कलम 35 म्हणजे नोंदणीची प्रक्रिया, यात मोठ्या सुधारणा करेल. खरं तर तंत्रज्ञानाचा वापर करून लोकांचा वेळ आणि त्रास वाचवण्याचा हा प्रयत्न आहे.
हे खरंच घर बसल्या गंगा आल्यासारखं वाटेल अनेकांना. पण एक प्रश्न आहे, तुम्ही कधी मालमत्ता नोंदणीसाठी ऑफिसच्या फेऱ्या मारल्या आहेत का? कसा होता अनुभव? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, महसूल आणि कायद्यांशी संबंधित अशाच प्रश्नांची उत्तरं हवी असतील तर महसूल शाही यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बरं, पण मग कागदपत्रांचं काय? म्हणजे 7/12, खरेदी खत, पॉवर ऑफ अटर्नी ही सगळी महत्वाची कागदपत्र जपून ठेवणं म्हणजे एक मोठी डोकेदुखी असते. ती पण आता डिजिटल होणार, म्हणजे ही चिंता मिटेल का?
अगदी, नक्कीच मिटेल आणि ही खूप मोठी सोय ठरेल. या नव्या कायद्यानुसार विक्री करार म्हणजे sale deed, power of attorney, equitable mortgage म्हणजे मालमत्तेची मूळ कागदपत्र बँकेत ठेवून कर्ज घेतो ना आपण, असे सगळे महत्त्वाचे दस्तऐवज डिजिटल स्वरूपात तयार होतील आणि ते एका केंद्रीय म्हणजे नॅशनल डेटाबेसमध्ये अत्यंत सुरक्षितपणे साठवले जातील.
हो हो. अच्छा.
प्रत्येक डॉक्युमेंटला एक विशिष्ट ओळख क्रमांक म्हणजे युनिक कोड दिला जाईल. त्यामुळे ते कधीही कुठूनही तपासता येईल, अर्थात फक्त अधिकृत व्यक्तींनाच.
बरोबर.
फायदे काय? तर कागद हरवण्याची भीती नाही, उंदीर कुरतडणार नाहीत, पाण्यात भिजणार नाहीत.
किंवा कोणी त्यात फेरफारही करू शकणार नाही.
अगदी. फेरफार करण्याची भीती जवळपास शून्य होईल. सगळं एका क्लिकवर उपलब्ध होईल, त्यामुळे प्रक्रिया पण फास्ट होईल. आणि हो, कागदाचा वापर कमी म्हणजे पर्यावरणासाठी पण चांगलं. क्विक फॅक्ट 1 सांगू का? हा बदल आपल्या इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ॲक्ट 2000च्या कलम 4ला अनुसरून आहे, ज्यात इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड्सना कायदेशीर मान्यता आहे आणि हे सरकारच्या डिजिटल इंडिया धोरणाचाच भाग आहे.
म्हणजे खरंच कागदी घोडे नाचवणं आता कमी होईल.
नक्कीच कमी होईल.
पण एक मोठी चिंता असते लोकांच्या मनात, ती म्हणजे फसवणुकीची. हल्ली तर काय काय प्रकार ऐकायला मिळतात. आधार कार्ड पडताळणीमुळे खरंच ही बनावटगिरी थांबेल का?
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे आणि कायद्यात त्यावर विचार केलाय. या प्रस्तावित कायद्यानुसार मालमत्ता नोंदणी करताना खरेदीदार आणि विक्रेता दोघांची ओळख पडताळणी होईल. यासाठी आधार कार्ड हा एक महत्वाचा पर्याय असेल.
अच्छा.
आधारच्या बायोमेट्रिक किंवा OTP व्हेरिफिकेशनमुळे बनावट ओळखपत्र वापरणं किंवा दुसऱ्याच्या नावावर व्यवहार करणं हे खूप कठीण होईल.
पण एक गोष्ट इथे स्पष्ट करतो, आधार कार्ड हे एकमेव साधन नसेल आणि ते अनिवार्य म्हणजे कंपल्सरी नसेल.
ओके, म्हणजे ते नसेल तर?
ज्यांच्याकडे आधार नाही किंवा ज्यांना ते वापरायचं नाही त्यांच्यासाठी मतदार ओळखपत्र, पासपोर्ट, पॅन कार्ड असे दुसरे सरकारी ओळख पुरावे चालतील.
बरं, पर्याय आहेत म्हणजे.
हो, आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर आधार वापरायचा असेल तर त्यासाठी त्या व्यक्तीची स्पष्ट संमती घ्यावी लागेल. हे सगळं आपल्या प्रायव्हसी कायद्यानुसारच DPDP Act 2021 केलं जाईल. परिणाम काय, तर बनावट ओळखीने होणारे व्यवहार थांबतील. एकाच प्रॉपर्टीची अनेकांना विक्री म्हणजे डबल रजिस्ट्रीचे प्रकार, ते थांबायला खूप मदत होईल.
हो हो, ऐकलंय याबद्दल.
विशेषतः ग्रामीण भागात जिथे लोकांना कायद्याची माहिती कमी असते त्यांची फसवणूक टळेल. फसवेगिरी करणाऱ्यांचे धाबे नक्कीच दणाणतील.
इथेच एक मोठा गैरसमज येतो बघा लोकांच्या मनात. अनेकांना वाटतं की आधार लिंक केलं की आपली सगळी पर्सनल माहिती सरकारकडे जाते, आपल्या प्रत्येक गोष्टीवर नजर ठेवली जाते, प्रायव्हसी धोक्यात येते वगैरे. यात कितपत तथ्य आहे?
नाही, तसं काही नाहीये. हा एक गैरसमजच आहे. घाबरण्याचं कारण नाहीये. पहिलं म्हणजे मी आत्ताच सांगितलं, आधार वापरायला तुमची संमती लागेल. तुम्ही नाही म्हटलं तर दुसरा पर्याय आहेच.
बरोबर.
दुसरं, जरी संमती दिली तरी त्याचा वापर फक्त त्या विशिष्ट मालमत्ता व्यवहारासाठी तुमची ओळख पटवण्यापुरताच असेल. कायद्यानुसार तुमचा डेटा इतर कुठल्याही कारणासाठी वापरता येणार नाही किंवा शेअर करता येणार नाही. तिसरं, ओळख पटवण्याची जी सिस्टीम असेल ती सुरक्षित असेल. तिचा उद्देश फक्त तुम्ही तीच व्यक्ती आहात की नाही हे तपासणं असेल, पाळत ठेवणं नाही. त्यामुळे प्रायव्हसीबद्दल उगाच भीती बाळगू नका. उलट तुमची मालमत्ता सुरक्षित राहावी म्हणूनच ही पडताळणी आहे.
हे स्पष्टीकरण महत्वाचं होतं, कारण तंत्रज्ञानाबद्दल ना असे गैरसमज पटकन पसरतात. चला श्रोत्यांना विचारूया, ही माहिती ऐकल्यावर मालमत्ता नोंदणीसाठी तुम्ही आधार वापराल की दुसरा ओळख पुरावा? कमेंटमध्ये सांगा बरं. आणि महसूल शाहीवर आम्ही अशाच कायदेशीर गोष्टी सोप्या करून सांगतो. अपडेटेड राहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. असो, आता पुढच्या मुद्द्याकडे जाऊया. या कायद्यात राष्ट्रीय एकसमान प्रणाली म्हणजे नॅशनल युनिफॉर्म सिस्टम आणणार असं म्हटलंय. म्हणजे आता महाराष्ट्रात वेगळे नियम आणि बिहारमध्ये वेगळे असं काही राहणार नाही. सगळीकडे सारखेच नियम.
अगदी बरोबर. सध्या काय होतं, मालमत्ता नोंदणी हा विषय जरी केंद्राचा आणि राज्याचा दोघांच्या अखत्यारीत येतो, म्हणजे कॉन्करंट लिस्टमध्ये, तरी प्रत्येक राज्याने आपापले नियम, सॉफ्टवेअर, प्रक्रिया बनवल्या आहेत.
हो.
त्यामुळे खूप गोंधळ होतो. समजा महाराष्ट्रातल्या माणसाला कर्नाटकात जागा घ्यायची आहे, तर तिथले नियम वेगळे.
हो, नाकीनो येतात खरं ते समजून घेताना.
बरोबर. हा नवीन कायदा काय करेल, तर देशभरात एकच समान नोंदणी प्रणाली आणि एकच नॅशनल पोर्टल लागू करेल. सगळी राज्य आणि केंद्रशासित प्रदेश याच एका पोर्टलशी जोडले जातील.
अच्छा.
यामुळे काय होईल, तर नियमांमध्ये सुसूत्रता येईल, प्रक्रिया सोपी होईल, डेटाची देवाणघेवाण सोपी होईल. महाराष्ट्र, UP, तामिळनाडूसारख्या राज्यांनी डिजिटल नोंदणीत चांगली प्रगती केली आहे.
पण हा कायदा या सगळ्यांना एका राष्ट्रीय पातळीवर एकत्र आणेल.
म्हणजे कुठेही असं प्रक्रिया सारखीच.
अगदी. दिल्लीत बसून केरळमधल्या प्रॉपर्टीची नोंदणी त्याच पोर्टलवरून करता येईल. हे खरं एक देश एक नोंदणी नियम झालं.
वाव, हे खरंच खूप महत्वाचं आहे.
आणि संविधानाच्या कलम 246 नुसार केंद्राला कॉन्करंट लिस्टमधल्या विषयांवर कायदा करण्याचा अधिकार आहे, त्याचाच वापर इथे होतोय.
आता समजा मला माझी जागा विकायची आहे किंवा घर घ्यायचं आहे, तर या नवीन कायद्यानुसार प्रक्रिया साधारण कशी असेल? जरा स्टेप बाय स्टेप सांगाल का?
हो, नक्कीच. ही अंदाजित प्रक्रिया आहे, मसुद्यावर आधारित. अंतिम कायद्यात थोडे बदल होऊ शकतात, पण साधारण कल्पना येईल. Step by step checklist. एक, पोर्टलवर नोंदणी लॉग इन. सगळ्यात आधी सरकारी नॅशनल पोर्टलवर लॉग इन करावं लागेल किंवा नवीन असाल तर नोंदणी करावी लागेल.
ठीक आहे.
दोन, कागदपत्र अपलोड. मग सेल डीड, आधीचे मालमत्तेचे कागद, टॅक्स पावत्या वगैरे जी आवश्यक डॉक्युमेंट्स आहेत ती स्कॅन करून अपलोड करायची. तीन, ओळख पडताळणी. मग खरेदीदार आणि विक्रेता दोघांची ओळख आधार संमती घेऊन किंवा इतर ओळखपत्राने ऑनलाईन व्हेरीफाय केली जाईल. साक्षीदार असतील तर त्यांचीही.
ओके.
चार, शुल्क भरणे. स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फी ऑनलाईन भरायची. नेट बँकिंग, कार्ड, UPI पर्याय असतील. पाच, डिजिटल सही. डॉक्युमेंटवर सहीसाठी डिजिटल सिग्नेचर DSC किंवा आधार बेस्ड ई साईन लागेल.
अच्छा, डिजिटल सही.
सहा, ऑनलाईन अपॉइंटमेंट. गरज भासल्यास. काही केसमध्ये किंवा सबरजिस्ट्रारला वाटलं तर व्हिडिओ कॉल व्हेरिफिकेशन किंवा प्रत्यक्ष हजेरीसाठी ऑनलाईन अपॉइंटमेंट घ्यावी लागेल. पण बहुतेक काम ऑनलाईनच होईल.
सात, डिजिटल नोंदणी. सगळं तपासून झाल्यावर सब रजिस्ट्रार डिजिटल सहीने डॉक्युमेंट मंजूर करतील. मग तुम्हाला डिजिटल सही, शिक्क्याचं रजिस्टर्ड डॉक्युमेंट आणि प्रमाणपत्र पोर्टलवरून डाउनलोड करता येईल.
ग्रेट.
आठ, सुरक्षित संग्रह. हे डिजिटल डॉक्युमेंट नॅशनल डेटाबेसमध्ये सुरक्षित सेव्ह होतील आणि त्यांना युनिक ID मिळेल. ही प्रक्रिया समजून घेतली की एजंटवर अवलंबून राहणं कमी होईल आणि सगळं पारदर्शकपणे होईल.
ही प्रक्रिया तर सोपी वाटते ऐकायला, पण इथे परत एक भीती, ती म्हणजे हॅकिंगची. सगळं ऑनलाईन डेटाबेसमध्ये, मग हे हॅक झालं तर आपल्या प्रॉपर्टीची इतकी महत्वाची माहिती कशी सुरक्षित राहणार?
हां, पण एक गैरसमजच आहे. बघा, योग्य सुरक्षा उपाय केले ना तर डिजिटल सिस्टम फिजिकल कागदांपेक्षा जास्त सुरक्षित असू शकते.
खरं? कसं काय? अहो, प्रत्येक डिजिटल डॉक्युमेंटला युनिक कोड असतो, एन्क्रिप्शन असतं, डिजिटल सिग्नेचर असते.
प्रत्येक बदलाची नोंद राहते. त्यामुळे मूळ डॉक्युमेंटमध्ये नंतर कोणी बदल करणं, खाडाखोड करणं, बनावट डॉक्युमेंट बनवणं हे जवळजवळ अशक्य आहे. नॅशनल डेटाबेस सुरक्षित ठेवायला सरकार अत्याधुनिक सायबर सिक्युरिटी वापरेल. फायरवॉल्स, रेग्युलर सिक्युरिटी ऑडिट्स हे सगळं असेल. याउलट फिजिकल कागदांचं काय?
हरवू शकतात, चोरीला जाऊ शकतात, आगीत पुरात नष्ट होऊ शकतात.
किंवा कोणी त्यात सहज फेरफार करू शकतं.
बरोबर.
त्यामुळे योग्य काळजी घेतली तर डिजिटल प्रणाली जास्त सुरक्षित आणि विश्वासार्ह आहे.
कायदेशीर बदलांची अचूक माहिती देत राहील. अपडेटेड राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मागच्या व्हिडिओवर एका प्रेक्षकाने नेमका प्रश्न विचारला होता की ज्या गावात दुर्गम भागात इंटरनेट नीट चालत नाही किंवा जिथल्या लोकांना अजून ऑनलाईन गोष्टी वापरता येत नाहीत, त्यांचं काय?
प्रश्न अगदी योग्य आहे आणि महत्वाचा आहे. कायदा जरी ऑनलाईनवर भर देत असला तरी तो अजून मसुदा आहे. सरकारला निश्चितच या डिजिटल डिवाइडचा विचार करावा लागेल. शेवटच्या माणसापर्यंत ही सोय पोचवावीच लागेल.
मग काय करता येईल त्यासाठी?
अनेक गोष्टी करता येतील. जसं गावोगावी जी आपले सरकार किंवा CSC centres आहेत, तिथे यासाठी विशेष सोय करता येईल. प्रशिक्षित माणसं ठेवता येतील. ग्रामपंचायतींमध्ये मदत केंद्र उभी करता येतील किंवा फिरत्या नोंदणी व्हॅन्स म्हणजे मोबाईल रजिस्ट्रेशन व्हॅन्सची सोय करता येईल, ज्या ठराविक दिवशी गावात जाऊन नोंदणी करतील.
हो, हे शक्य आहे.
कायदा फायनल करताना आणि त्याची अंमलबजावणी ठरवताना अशा असिस्टेड मोडचा म्हणजे मदतीने प्रक्रिया पूर्ण करण्याचा विचार नक्कीच केला जाईल अशी अपेक्षा आहे. कारण तंत्रज्ञान हे लोकांना जोडायला हवा, तोडायला नाही.
हे महत्वाचं आहे की सरकार यावर विचार करेल. आता सगळ्यात मोठा प्रश्न, हा कायदा नक्की कधीपासून लागू होणार आहे? लगेच बदल होतील का?
नाही, लगेच नाही. हे सगळ्यांनी लक्षात घ्यायला हवं. सद्यस्थिती काय आहे? ऑगस्ट 2025. हा कायदा अजून प्रस्तावित म्हणजे ड्राफ्ट स्वरूपात आहे. आता यानंतर तो कॅबिनेटमध्ये जाईल, मग संसदेच्या दोन्ही सभागृहात, लोकसभा, राज्यसभा, तिथे मांडला जाईल.
अच्छा, म्हणजे अजून प्रक्रिया बाकी आहे.
हो, तिथे चर्चा होईल, बदल सुचवले जातील, मग तो मंजूर होईल, राष्ट्रपतींची सही होईल, मग सरकार तारीख ठरवेल लागू होण्याची. या सगळ्याला काही महिने किंवा वर्षभर पण लागू शकतं. शक्यता आहे की 2025 सालापासून टप्प्याटप्प्याने लागू व्हायला सुरुवात होईल. पण हे सगळं मंजुरीवर अवलंबून आहे. क्विक फॅक्ट टू सांगतो, आपला सध्याचा कायदा 1908चा, 100 वर्षांपेक्षा जुना आहे.
हो, तुम्ही म्हणालात मगाशी.
तोपर्यंत म्हणजे नवीन कायदा येईपर्यंत सध्याचा 1908चा कायदा आणि जी प्रक्रिया चालू आहे तीच सुरू राहील. त्यामुळे थोडी सबुरी ठेवावी लागेल.
एकंदरीत या कायद्यामुळे सामान्य माणसाला काय मुख्य फायदे होतील? वेळ आणि पैशाची बचत होईल का खरंच?
नक्कीच होईल. तेच तर उद्दिष्ट आहे. अनेक फायदे आहेत. सगळ्यात मोठा फायदा पारदर्शकता. सगळं ऑनलाईन, रेकॉर्डेड, लपवाछपवी नाही, प्रत्येक स्टेप ट्रॅक करता येईल. दुसरा फायदा वेळेची बचत. जी नोंदणी आठवडे घ्यायची ती काही तासांत किंवा दिवसात होऊ शकेल. हेलपाटे वाचतील.
हा मोठा दिलासा आहे.
तिसरा खर्चात बचत, येण्या जाण्याचा खर्च, मध्यस्थांचे पैसे वाचतील. चौथा महत्त्वाचा फायदा वादांमध्ये घट. मालकी हक्कावरून होणारे कोर्ट कचेरीचे वाद कमी होतील, कारण नोंदी स्पष्ट डिजिटल असतील.
क्विक फॅक्ट 3, तुम्हाला माहीत नसेल पण भारतातल्या सिव्हिल कोर्टात जे करोडो केसेस पेंडिंग आहेत त्यातला मोठा वाटा प्रॉपर्टीच्या वादांचा असतो.
बापरे.
हा कायदा असे वाद मुळातच कमी करू शकतो. विचार करा, शेतकऱ्याचा किंवा सामान्य माणसाचा कोर्टात, तहसीलमध्ये वाया जाणारा वेळ, पैसा वाचला तर किती फायदा होईल.
हो, खरंच. थोडक्यात हे फक्त ईज ऑफ डुईंग बिझनेस नाही, तर खरं ईज ऑफ लिव्हिंग, म्हणजे आपलं जगणं सोपं करणारं पाऊल ठरू शकतं.
खरंच हे बदल खूप मोठे आणि सकारात्मक वाटतायत. तर या सगळ्या महत्त्वाच्या माहितीनंतर आमच्या महसूलशाहीच्या प्रेक्षकांसाठी काय सल्ला द्याल?
सल्ला हाच असेल की हा कायदा मालमत्ता नोंदणीत मोठी क्रांती आणू शकतो. याकडे सकारात्मकतेने बघा. विशेषतः सामान्य नागरिक, शेतकरी, महिला, ग्रामीण भागातले लोक यांच्यासाठी हा खूप फायद्याचा आहे. त्यामुळे काही गोष्टी लक्षात ठेवा. 1. अपडेटेड रहा. या कायद्यावर लक्ष ठेवा. कधी मंजूर होतो, कधी लागू होतो, नियम काय येतात याची माहिती ठेवा, विश्वसनीय सोर्समधूनच. 2. शिकायला तयार रहा. कायदा लागू झाल्यावर जे पोर्टल येईल ते वापरायला शिका, गरज वाटल्यास मदत घ्या, घाबरू नका. 3. कागदपत्र तयार ठेवा. तुमच्या प्रॉपर्टीची कागदपत्र व्यवस्थित ठेवा. शक्य असेल तर आत्ताच स्कॅन करून डिजिटल कॉपी तयार ठेवा. 4. ओळखपत्र अपडेट ठेवा. आधार, पॅन, वोटर ID updated ठेवा. नाव, पत्ता बरोबर आहे ना ते तपासा, म्हणजे पुढे त्रास नको.
अगदी महत्वाचं.
लक्षात ठेवा, हे डिजिटल इंडिया आणि ई-गव्हर्नन्सच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल आहे. सुरुवातीला नवीन वाटेल, पण सवयीनं फायदेच दिसतील.
खूपच छान माहिती दिलीत आज. तर आज आपण पाहिलं की द रजिस्ट्रेशन बिल 2025 कसं आपल्यासाठी मालमत्ता नोंदणीची प्रक्रिया बदलू शकतं. ऑनलाईन नोंदणीमुळे घरबसल्या काम होण्याची शक्यता आहे. डिजिटल कागदपत्रांमुळे सुरक्षितता वाढेल, डोकेदुखी कमी होईल. आधार किंवा इतर पुराव्यांनी ओळख पडताळणी होऊन फसवणुकीला आळा बसेल अशी अपेक्षा आहे. देशभरात एक नियम एक प्रक्रिया येईल अशी शक्यता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पारदर्शकता वाढून वेळ आणि पैशांची बचत होऊ शकेल.
आणि हो, जाता जाता एक गोष्ट कायम लक्षात ठेवा. सरकार कायदे आणतं, योजना आणतं, पण त्याचा खरा फायदा तेव्हाच मिळतो जेव्हा आपण नागरिक म्हणून जागरूक असतो.
माहिती मिळवा, आपले हक्क समजून घ्या, प्रश्न विचारा. तुमची जागरूकता हीच तुमची ताकद आहे.
तर महसूल शाही यूट्यूब चॅनल खास तुमच्यासाठी आहे. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पुढच्या भागात कोणत्या विषयावर माहिती ऐकायला आवडेल हे आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील व्हायला विसरू नका. तिथे तुम्हाला अपडेट्स मिळत राहतील. हा व्हिडिओ आपल्या गावातल्या सोसायटीच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचेल. आजचा हा संवाद कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा आणि इतरांसोबत शेअर करा. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू महसूलशाहीच्या पुढील भागात. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.